नमस्कार, इथे आज आपण बघणार आहे हरभऱ्याची भाजी कशी खुडतात आणि वाटाण्याची भाजी खुडायला मावशी, आई, आत्या यांना घेऊन आलेली आहे. सकाळी सकाळी आलेलो आम्ही नऊ वाजता असं. इतका हरभरा झाला की त्या हरभऱ्याच्या फक्त असे शेंडे शेंडे खुडून घ्यायचे. झाडाला जास्त धक्का लावायचा नाही हरभऱ्याच्या रोपाला, झाडाला. अगदी असा अलगद एक एक शेंडा असा वरचा काढून घ्यायचा आहे, तीन तीन पानं असे पकडून. जर व्यवस्थित नाही खुडता आले तर ते झाड वरती उपटून येतं. हे खूप काळजीपूर्वक करावं लागतं. हरभऱ्याला फुलं यायच्या अगोदरच खुडतात, म्हणजे छान असा हा हरभरा पण फुटतो, त्याला फूट होते. तर इथे हरभऱ्याच्या झाडाला रोप वगैरे छोटं असं काही बोलत नाही, हरभऱ्याचं झाडच बोलतात. त्यावरती म्हण पण आहे म्हणून जास्त नको हरभऱ्याच्या झाडावर चढू, हेच ते झाड ज्याच्यावर लोक आपल्याला चढवतात. भाजी खुडता खुडता एक दोन जण बघून गेले, ज्याचं वावर आहे त्याला घेऊन येत जा, इथं आत्यांचं हे, म्हणून आम्ही त्यांना घेऊन आलोय, नाही तर भाजी खुडून देणार नाही, कारण खूप जण हरभरा उपटून टाकतात जमत नसेल तर. ही भाजी खुडता खुडता कंबर मात्र खूप नीट होते. तर चला मी पण जाते आता, थोडीशी भाजी खुडू लागते, नाही तर बोलणार नुसती व्हिडिओच काढायला आली, भाजी बिजी तर काही खुडत नाहीये. इथे मी लेट खुडायला आल्यामुळे दोन्ही दोन्ही हाताने खुडते. <laughs> तर खूप जणांना दोन दोन हाताने पण ही भाजी खुडता येते, मला नाही जमत. ट्राय करत होते पण खूप स्लो, त्यापेक्षा एका हाताने खुडली असती ती पटपट झाली असती. तर झाडं पण जपावी लागतात, पायाने तुडवायची नसतात, व्यवस्थित पुढं सरकत राहायचं असतं. पाऊण तास ते एक तासानंतर एवढी भाजी झालेली. ही मावशीकडची, मावशीने एवढी खुडलेली. ही आईकडचे, आईने पण एवढी खुडलेली आहे. दाखव आई. आणि मी जी पण भाजी खुडली ती आईच्या पिशवीत टाकली आणि मावशीच्या पण पिशवीत टाकली. मी सेपरेट अशी पिशवी घेतलेली नव्हती, कारण मी एवढी पण खुडणार नाही यांच्या एवढी. आत्याकडे जाऊया आता. आत्याने पण बऱ्यापैकी एवढी खुडलेली आहे. हे बघा इथे हरभऱ्याची भाजी. तर छान अशी याची रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. दोन रेसिपी माझ्या आहेत यूट्यूबवरती, तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि जी बाजारात विकायला येते ते खूप मोठी मोठी असते. गावठी हरभऱ्याची भाजी आहे, जो ब्राऊन कलरचा छोटा हरभरा असतो तो, आणि विकायला तिथे थोडी मोठी असते. त्याची पण रेसिपी मी माझ्या चॅनलवरती आहे, जाऊन नक्की बघा. घरी निघालोच होतो तर मध्येच वाटाण्याची भाजी बघितली आणि आता असं वाटायला लागले वाटाण्याची भाजी पण खुडायची थोडीशी तरी. तर इथे बघू शकता हरभऱ्यामध्ये वाटाणा पेरलेला आहे. हा काळा वाटाणा असतो तो वाटाणा पेरलेला आहे. तर आता आम्ही वाटाण्याची पण थोडीशी भाजी खुडून घेतली. तर इथे वाटाण्याची पण भाजी हरभऱ्याच्या भाजीने खुडून घ्यायची. वाटाण्याच्या झाडाला धक्का नाही लावायचा, व्यवस्थित शेंडे शेंडे असे खुडून घ्यायचे.
मी कधी पण गावी जाते तेव्हा गावाकडच्या भाज्या, रानभाज्या, परत गावाकडच्या रेसिपी मला जसं जमेल तसं मी बनवून टाकत असते. तर नक्की तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ लाईक करत जा. आता माहीत नाही हा व्हिडिओ पण तुम्हाला किती आवडेल, पण मला असं वाटलं की भाजी कशी खुडतात ती दाखवावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला. आता काही जणांना वाटेल की काय या व्हिडिओमध्ये एवढं मोठं की भाजी खुडताना दाखवली, पण खरंच काहींना काहीच माहीत नसतं. काहींना भाजी कशी खुडतात किंवा केवढ्या हरभरा असल्यावर खुडतात वगैरे, त्यांच्यासाठी एक माहिती म्हणून हा व्हिडिओ मी बनवला आहे. ही वाटाण्याची भाजी मावशी आणि मी खुडलेली. आत्या आणि आई आता दमली, त्या बसल्या जरा. तर इथे हे आत्यांच्या शेतात आम्ही आलेलो, नाही तर आम्हाला काही ह्या शेतात कुणी भाजी खुडून दिली नसती. कधी पण कुणाच्या शेतात जाताना विचारून जा. आम्हाला दोन जण येऊन बघून गेले कोण आहे कोण आहे. आता यामध्ये मध्ये थोडी मिक्स हरभऱ्याची पण झाली, मध्ये मध्ये हरभरा आहे तो पण खुडून घेतलाय. तर कसा वाटला तुम्हाला हा गावाकडचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. इथे मी ब्लॉग बनवायचं ट्राय करते. हा दुसरा तिसरा ब्लॉग असेल माझा छोटे छोटे. तर तुम्हाला आवडत असेल तर आज आपण अजून ब्लॉग बनवत जाऊ गावी गेल्यानंतर, गावाकडचे इथले वगैरे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.